काय हा बघा नित्य आहे आणि तो भरपूर खातो, तुम्हाला समजणारच आहे किती ठिकड्या बनवणार आहे तो. हा बघा धरतोय बघा.
आजा 1-1 कस्टम में.
नित्याने घेतली नळी, भरलंय काय बघा कसं वळतोय, दिसत नाही, ठोकून बघ, बघा कसं वळतोय. भरलेली आहे, भरलेली आहे. तुम्ही पण बोला, हाय तर मीच पडतोय. हे बघा हा आता आलेला आहे, कोळशातून काढलेला पोता आहे. हा बघा. तर मित्रांनो स्मरणचा आमच्या बर्थडे आहे, तर बर्थडे दिवशी काय काय तयारी करतात तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण बघूया.
तर मित्रांनो हे आहेत स्मरणचे पप्पा हिराचंदा आणि ह्या आहेत त्यांच्या मम्मी. तर त्यांनी आता इथे मटणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आता बघा हे इथं मटणाचे टोपं भरलेले आहेत. हा सुका मटण आहे आणि ह्या साईडला ओला मटण आहे. दोन्ही पद्धतीचे मटण आहेत. पूर्ण काळा आगरी पद्धतीचा मटण केलेला आहे. तुम्ही खायला जरूर या, एकदम टेस्ट. हा बघा भात, अजून दोन टोपं भाताचे आतमध्ये आहेत. हा सध्या तिसरा टोप भरलेला आहे. हे बघा काका त्यांच्या कसा फुगं फुगवतात. जर तुम्हाला फुगा फुगवायचा असेल तर यांच्याकडे घेऊन या. आणि हे बघा वाट बघतात कधी एकदा आमचा बर्थडे साजरे करतात स्मरणचा. स्मरण हा आमचे यूट्यूब चॅनलमध्ये काम करणारे कलाकार आहे. आणि हा बघा दंड फुगून आलेला आहे रोहित, तो आता चाललेला आहे परत.
काय संपलं?
आणि बाहेर बघा आमच्या कलाकारांनी फटाक्यांची आतषबाजी केलेली आहे.
आमचे आता नवीन व्हिडिओ आम्ही करणार आहोत ब्रेकअप टू. त्याच्यामध्ये ओवी हिरोईन आहे आणि तिला मेन हिरोईनचा सीन आम्ही दिलेला आहे. आणि ही डिश आहे ती एकच, ती तिची एक एक घासाची आहे, कारण ती अजून ओवीला ताण लागली, त्याच्यामध्ये ओवीला ताण लागली. आहेत पाणी पितात. ओवी आता पूर्ण हंड्यावर पाणी पिणार आहे.
हे जे बाहेर बसलेले सगळे मेंबर आहेत हे फक्त बर्थडे साजरी करायसाठी नाही आले आहेत, हे खावटी उठवासाठी झालेले आहेत. बघा त्यांचे चेहरे, पण ते चेहरे दाखवणार नाहीत कारण ते चेहरा दाखवला की किचा. हा बघा मंदार आणि कवेश्वर पण आलेला आहे. अरे नित्य, तू किती खाणार आहेस मटण?
दोन टोपं खाई तुम्हाला हाडूक पण नाही ठेवणार.
अरे बाबा, दोन टोपा खाशील तर आम्हाला काय या ठेवशील?
हाडूक देईल खावाला.
अरे पट्ट्या तरी किती लावल्या ना त्याला. या बघ ते चाललंय. लवकर ये. बघा निमिष आणि गोविंद पण आमच्या गावातले भूषण असे उत्कृष्ट वादक. मग काय बोलायचं हो? अरे अख्खा पोता संपवशील ती साखर खाऊन खाऊन. या बघ काय असला बॉम्ब घेतला का?
Sky shot.
काय शॉट बॉम्ब. वाद बघू दे, वाद पण पॉवरफुल आहे रे. जा लवकर जा. नित्याला नळी आली म्हणून नित्य जाम हसतोय बघा, जाम खुश झालाय. यांना एक पण नळी नाही आली म्हणजे तोंडा बघा उदास झाली.
इकडं बघ, हा बघ, हा सध्या विचार करतोय की हा बघ, हा बघा कसा खातोय बघ. अरे ह्यो कसला पान आलाय, पान काढतो होता. पेरूचा पान होत. आणि प्रचिती आहे ती आता दुसऱ्या पंक्तीला बसणार आहे, कधी पंगत उठते म्हणून. आणि मंदारचा इकडे बाहेर आहेत, ते कधी इथं त्यांना जागा मिळते बसण्यासाठी, ते खोळंबलेले आहे ते बघा सर्व. नित्याची नळी, नित्याची नळी,
काय हो पोऱ्या असा नाल्या बिल्या टाकल्या.
नित्याची नळी, नित्याची नळी पडली, नित्याची नळी, नित्याची नळी. ओवी आमची जेवायला बसलेली आहे बघा, एक घास मारलेला आहे तिने. आणि बघा ते आता बहुतेक टोप उडवणार आहेत पूर्ण दोघं जण.
चार वेळा सांगितलं चार.
बाऊस पण बघ माझ्याकडे मागताय बघ. बघा दीदीने जार घेतलेला आहे बघा, हा बघा पाण्याचा जार. अरे मग सांडवशील तिथे ना.
तिकडे बघा.
हा, हे बघा
पंढरपूरला चालली.
पंढरपूरला जाते आणि बटाटा खाते.
आणि दीदीने आणले बादली बघा मोठी. हा बघा.
हिराचा फोटो घे जरा.
तर हा आहे शहाबाज गावातील प्रोफेशनल. प्रोफेशनल इथे एकदम पॉवरफुल असतात.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल किंवा माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर Sameer Patil official शहाबाजकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव तसंच वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर माझ्या चॅनलवर जाऊन या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Sameer Patil official शहाबाजकर.